Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दैनिक सुफा वृत्तपत्राचे मुख्य संपादक हाजी सज्जाद हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांवर तलवार, चाकू व इतर धारदार शस्त्रांनी करण्यात आलेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ अकोल्यातील सर्व प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येत जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांची भेट घेऊन आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. एकोणतीस जुलै रोजी अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून ऑपरेशन प्रहार अंतर्गत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या दोन व्यक्तींना तडीपार केल्याबाबत अधिकृत प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर बातमी सुफा वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. मात्र याच बातमीचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी संपादक सज्जाद हुसेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. काही दिवसांतच त्यांनी कार्यालयात येऊन तलवारी, चाकू, भाल्यांनी थेट हल्ला चढवला. या भयाड हल्ल्यात चार पत्रकार गंभीर जखमी झाले. या पार्श्वभूमीवर अकोल्यातील विविध पत्रकार संघटनांनी निषेध नोंदवत पोलीस अधीक्षकांना सादर केलेल्या निवेदनात हल्लेखोरांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची आणि अकोल्यातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना राबवण्याची मागणी केली. निवेदन देताना मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर, संजय खांडेकर, बहुजन महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे महासचिव जावेद जकरिया, लोकस्वातंत्र्य संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख निंबेकर, उपाध्यक्ष प्रदीप खाडे आदींसह अकोल्यातील अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
अकोला येथील आमचे ख्यातनाम पत्रकार, दैनिक सुफाचे संपादक हाजी सज्जाद हुसेन आणि त्यांच्या परिवारावर समाजविघातक गुंडांनी प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याचा त्यांच्याकडून त्यांनी प्रतिकारही केला. त्यावेळी पत्रकारावर हल्ला होणे ही फार मोठं, कारण संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणार्थ सर्व पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून मोठं योगदान देत असतात आणि पत्रकार आणि पोलीस प्रशासनामुळे निकोप समाज व्यवस्थेकरता मदत होत असते. अशा पत्रकारांवर हल्ला करण्याचा जर प्रकार प्रकार होत असेल तर हे अत्यंत गंभीर आहे आणि पोलीस प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. हल्ले घडूच नयेत यासाठी सुरुवातीला दिल्या जाणाऱ्या धमक्याच्या स्टेजलाच योग्य कारवाई झाली तर पुढचे हल्ले टळतील असं आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांशी आत्ताच बोललो आहे. पोलीस अधीक्षक साहेबांनी कोण्याही पत्रकाराला जर धमकी आली तर ताबडतोब मला कळवा असं अभिवचन आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे हल्ल्याचे प्रकार पुढे घडण्याला बराचसं नियंत्रण त्यावर येईल आणि तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे त्या आरोपींवर लावलेले आहेत आणि त्यांची अधिक चौकशी करण्याकरता आम्ही सज्ज आहोत असं पोलीस अधीक्षक साहेबांनी आपल्याला आता आश्वासन दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं टाकण्यात येत आहेत.
जी कलम आहे ते जास्तच असणार आणि अं, हे आरोपीचं आता आम्ही बघू काय म्हणजे आता इतर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन कसं काय करायचं आहे. ते आरोपीचे काही भावाला पण काही मार लागलेली आहे असं.
कुछ ना कुछ हुआ होगा.
हाँ.
इसके अलावा वो लोग जी.
मेरे को मेरे को बस एक चीज ये बताइए की ये ते म्हणजे मला कोणी सांगितलं की ओळखीचे आहे का, म्हणजे इनका कुछ आसपास?
सर, आ, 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 आगे पीछे ही है ना सर.
मागं पुढे.
ईरानी लोग रहते हैं, उनके फ्रंट साइड में जन
हाँ, नहीं, मतलब ये बात भी तो सब लोगों ने लगा. और इनफैक्ट जब ये पहले भी हुआ था, अभी तीन चार दिन पहले की बात है,
झोपड़पट्टी नजदीक है, इनका ऑफिस आगे है. हाँ, पहले हुआ था.
सेम सेम इशू करो.
तो जब मुझे उसने मुझे कॉल किया था तो तुरंत मैंने उसको कहा था कि तुरंत उसको लेकर आओ इधर.
नहीं, आपने तात्काळ थंडी होती.
नहीं तो उसके बाद मेरे को पत्रकार ने बोला कि सर अभी आप जान देते हैं, उनकी बच्ची है, उनकी सिस्टर है. तो मैंने उनको फोर्स किया एक्चुअली, अरे ऐसे मत जाने दो, आप दाखिल करो रिकॉर्ड, आपका उस दिन का गुना एक हुआ, आज का ये हुआ, तो हमारे दो गुने हो जाते हैं.
रेजवे है ना.
हाँ.
तो अभी जैसे भी इसको एमपीडीए के अंदर करना है, हम वो भी प्लान, वो उनको दस दिन का ही रहता है, तो इसलिए वो अभी इधर है. बट इसको कैसे आउट ऑफ सर्कुलेशन करना है, तो मेरे ऑफ the record बता रहा हूँ, मेरे वैयक्तिक मत है, ऐसे लोग समाज में रहने लायक नहीं.
सर, एक्चुअल में वो ईरानी कम्युनिटी से है और ईरानी कम्युनिटी पूरी वहां से शिफ्ट हो चुकी है
हाँ. हम्म
वो इमाम वाड़े में अकोट
इमामवाड़े में. ये दो चार पांच फैमिलीज है जिनका मतलब ड्रग्स का और एक्सवाई जेड धंधे जो है इनके वहां से
हम्म
सब अवैध धंधे उनके.
चलते हैं. और ये सर बहुत चर्चित स्पॉट है. ये जो स्पॉट है ना ईरानी, इसको ईरानी झोपड़पट्टी कहा जाता है, ये बहुत चर्चित स्पॉट है और पच्चीस तीस साल से
हम्म हम्म ये वही है जहाँ पे वो पंप पंप भी चोरी हुआ है, वही उधर का ही एरिया के लोग है क्या?
हाँ, वही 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 लोग है.
हाँ, वही लोग है सर.
सर, छह महीने का तो
नहीं, अभी हमने तड़ीपार का अभी हमने ऑर्डर निकलवाया नहीं, बट क्या है उसमें तड़ीपार का जो ऑर्डर निकालते हैं उसमें उनको दस दिन का सहूलत होता है, तो वो उस.
छह महीने का, हाँ वही. अच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.